कापूस मका पिकाच्या लागवडीची दिशा कशी असली पाहिजे? नमस्कार, माझं नाव राजेंद्र पाटील आहे. मागील 20 वर्षापासून मी कृषी क्षेत्राशी निगडीत आहे आणि आत्तापर्यंत 20,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसंबंधी समस्या सोडवण्यास मदत करत आहे. कापूस लागवडीची दिशा आणि उत्पादन यांचा फार जवळचा संबंध आहे. म्हणून कापूस लागवड करताना किंवा मका लागवड करताना कधीही उत्तर दक्षिण मारा हा मोठा असला पाहिजे. पाण्याच्या प्रवाहाची दिशा ही उत्तर दक्षिण असली पाहिजे. ज्यावेळेस आपण उत्तर दक्षिण मारा मोठा ठेवतो त्यावेळेस झाडाला जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळतो. पूर्वेचं ऊन मिळतं, वरचं ऊन मिळतं आणि पश्चिमेचं ऊन मिळतं. तसेच त्यामुळे उत्तर दक्षिण मारा मोठा ठेवल्यामुळे जास्तीत जास्त हवासुद्धा मिळतो. म्हणजे पिकाच्या वाढीसाठी, पिकाच्या जास्तीत जास्त अन्न निर्मितीसाठी जे प्रकाश संश्लेषण होतं आणि त्या प्रकाश संश्लेषण क्रियासाठी जास्तीत जास्त सूर्यप्रकाश आणि कर्बवायूची गरज असते. आणि ज्यावेळेस तुम्ही उत्तर दक्षिण वारा मोठा ठेवतात त्यामुळे झाडाला जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळतो, म्हणजे एनर्जी मिळते आणि दुसरं जास्तीत जास्त कर्बवायू मिळतो, कार्बन डायऑक्साईड वायू मिळतो आणि त्यामुळे पिकाच्या उत्पादनात फार मोठा फरक पडतो. म्हणून कुठलंही पीक लागवड करत असाल तर उत्तर दक्षिण मारा हा मोठा असला पाहिजे. ओके, धन्यवाद.